श्रीदेवी भराडी प्रसन्न. श्रीदेवी भराडी मातेच्या कृपेने संपन्न होणारा आंगणे कुटुंबीय आंगणेवाडी वार्षिकोत्सव दिनांक बावीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस. यात्रेकरू भाविकांना नम्र सूचना. देवीचे दर्शन पहाटे तीन वाजता सुरू होईल. रात्री दहा ते बारा या वेळेत धार्मिक कार्यक्रमामुळे दर्शन व ओटी भरणे बंद राहील. त्यानंतर दुसऱ्या दिवशी सायंकाळपर्यंत दर्शन सुरू राहील. विविध रांगेतून देवी भराडी देवीचे दर्शन अतिशय सुलभ व अगदी कमी वेळेत होणार आहे. देवीचे दर्शन रांगेत राहूनच घ्यावे. देवीचे दर्शन व ओटी भरणाऱ्या भाविकांनी कोणत्याही रांगेचा वापर केल्यास अतिशय कमी वेळेत व सुलभ दर्शन होणार आहे. देवीचा फोटो काढण्यास सक्त मनाई आहे. वाहने पार्किंगची व्यवस्था kankavali, malvan या दोन्ही मार्गांवर करण्यात आली आहे. दुसऱ्या वाहनाला त्रास होणार नाही याची काळजी प्रत्येकाने घ्यावी. शिस्त व संयमाचा वापर करावा. दिव्यांग भाविकांना दर्शनासाठी विशेष व्यवस्था. धन्यवाद.